Good morning, welcome back to my new vlog. So आज वेनसडे आहेत. उर्वी वगैरे स्कूलला गेली, माझं सगळं घरातलं आवरून झालं आहे. वाजत आले आहेत 11 आणि उद्या आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे उद्या. मार्गशीर्ष ऑलरेडी चालू झाला आहे आणि उद्याचा आहे तो पहिला गुरुवार आहे. सो त्यासाठीच थोडंसं सामान असतं माझं, जसं की तुम्हाला माहिती म्हणजे उपवास असतात मार्गशीर्ष महिन्यातले. सो आता थोडंसं सामान घ्यायला जायचं आहे. काय काय घेणार आहे ते तुम्हाला पुढे मी थोडंसं दाखवेलच बाहेर गेल्यावर. आत्ता मी चालली आहे, 11 वाजत आले, 12 वाजता उर्वी सुटेल, मग येताना डायरेक्ट तिला घेऊन येईल. आणि काय आणायचं, नारळ वगैरे थोडंसं, फुलं फळं ते थोडं थोडं घेऊन यायचं आहे. सो त्यासाठीच मी चालली, कारण की परत मला दुपारी 2 वाजता कामावर बसायचं आहे. मग दुपारी 2ला बसल्यावर मग रात्री 11 वाजेपर्यंत मला काही टाईम भेटणार नाही. सो मग म्हटले आत्ताच जाऊन येऊया. ऊन तर ॲक्च्युली एवढं बाहेर झालं आहे ना, इच्छा नाही होते बाहेर जायची खरं तर. पण चला आता जाऊन तर यावंच लागेल. परत मग संध्याकाळी सुशांत पण लेट येतात, मग त्यांना पण आणायला सांगितलं तर बघू, फळं मला जर इथे चांगले भेटले तर सांगेल, नाही तर मी त्यांनाच सांगेल आणायला. बघूया काय होतंय ते. तसं माझ्याकडे 2 आहेत ऑलरेडी, ॲपल आहेत, संत्री आहे, बाकीचं केळी वगैरे थोडीशी आणूया. आणि येस, सो चला कंटिन्यू करा व्लॉग. निघते आता मी. हा जो मी त्या दिवशी नवीन कवर घेतला आहे, कसं वाटतं नक्की सांगा. So stay tune. चलो, थंडी तर पूर्णपणे गायबच झाली आणि ऊनच एवढं आहे सगळं. थंडी 2 दिवसापासून अजिबात काही थंडी नाही आहे.
काय पाहिजे तुम्हाला?
नारळ द्या ना मला याला घटासाठी.
हा, बिंदास. टोपली दे ना तिच्यातली एक.
कसले टोकरी?
टोपली सामान ठेवायला द्या, ह्याच्यात ठेवा सगळं आहे बघ.
अच्छा, आणि एक हे द्या.
हा, तिथून बघा सगळं तिकडे आहे बघा. काय काय पाहिजे तुम्हाला आधी?
हेच लागतं ना याचं आलं ओटीला.
हा, काय सगळं आहे बघा, फुलं बिलं, मुकुट मुकुट बिकट.
लेणी लागते, फळं लागता, नारळ लागतं, हे पानं लागता.
हे पानं द्या ना मला. 5 5 नाही 10 द्या. आणि हे फुलांचं एक टाका.
आज चंपाषष्ठी आहे, त्यामुळे इथे वांगे घेते. संध्याकाळी मस्त वांग्याचं भरीत. ये देखो ना, कितना हुआ देखो इसका. सगळं घेऊन झालंय. अजून उर्वीला 20 मिनिट बाकी आहे. बघू पार्लर ओपन असेल तर पार्लरला जाऊन येते 2 मिनिटं. केळी, बाकी हे सगळं फुलं पानं नारळ वगैरे आहे उद्याचं सामान ते आहे. भगर घेतली, ओरेगानो फ्लेक्स, दूध, जिरे आणि हे इंदुलेखा. आता मी परत हा स्टार्ट करणार आहे कारण की माझे केस फार गळायला लागले. आणि मी अजून एक आमला ज्यूस स्टार्ट केला आहे. म्हणजे मला जेव्हा जेव्हा म्हणजे 2-3 दिवसातून किंवा आठवड्यातून 1-2 वेळा मी घेते आवळा ज्यूस. सो बघू काय काय आता होतंय. सो हे 15 मिनिट्स बाकी होते. सो मी निघून आली, म्हटलं आवरून ठेवते, मग ती तिला घ्यायला जाईल आता. चला येस. काल मी व्लॉग स्टार्ट केला होता, जे की तुम्ही बघितलं असेल. सामान वगैरे घेऊन आली, पूजेचं वगैरे सगळं. आणि आता वाजलेत 9:30 वाजत आलेत. उर्वीला मी स्कूलवरून वगैरे सोडून आले, उर्वीला स्कूलला. आणि त्यानंतर मग आता आज गुरुवार आहे, सो गुरुवारची पूजा मांडायची मला. आणि बाकी सगळे कामं आवरलेत, जेवण वगैरे सगळं, टिफिन वगैरे सगळं झालं आहे, लादी भांडे कपडे सगळं झालेलं आहे. आता फक्त पूजा आवरायची आहे. पूजा आवरते पटपट. आता थोडं थोडं मी तुम्हाला दाखवेल काय काय आहे, कशी पूजा करते मी. So stay tune. इथे मी सगळं पूजेचं सामान काढून ठेवलं आहे. फ्रुट्स आहेत, फुलं आहे आणि हे नारळ आणलेलं ते. इकडे मी सगळं सामान काढून घेतलं. आता असं वाटतं इथे करावं, इथे पूजा मांडते. जसं सो आता छान पूजा वगैरे झाली, मस्त मांडणी झाली. इथे बघू शकता तुम्ही किती सुंदर वाटतंय. कसं वाटतंय नक्की सांगा. आणि खरंच खूप प्रसन्न वाटतंय आज घरामध्ये, एकदम छान असं वाटतंय. सो आता मी हे पोथी वाचणार आहे, व्रतकथा. सो कारण की मला संध्याकाळी आज 2 ते 11 शिफ्ट असल्यामुळे संध्याकाळी मला पॉसिबल नाही आहे. सो मी आत्ताच वाचून वगैरे घेणार आहे. आणि नैवेद्याला बघते मी काहीतरी खीर वगैरे बनवेल नाहीतर. सो मग ते तेव्हा दाखवेल मी नैवेद्य. आता सध्या पोथी वगैरे वाचून घेते. Stay tune. So आता मी काहीतरी पोथी वाचायची.
आले चंदन डोळ्यान पाहिलं रूपा तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे. खूप छान प्रसन्न वाटतंय आज, मस्त झाली सगळी पूजा. चला, छान पूजा वगैरे झाली आहे, पोथी वगैरे वाचून झाली, आरती घेतली आहे. ॲक्च्युली सगळे असताना करायला पाहिजे, पण ॲक्च्युली आता सुशांत पण ऑफिसला आहे, उर्वी पण स्कूलला गेली, त्यामुळे पॉसिबल नाही आहे. उर्वी संध्याकाळी परत पूजा करूयाच. सो चला, आता 10, 10:15 झालेत. छान असं जेवणाला खीर आहे, डाळ आहे, बटाट्याची भजी आहे, पुरी चपाती केली.